नमस्कार, आज आपण मुगाच्या डाळीची खमंग अशी आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही मुगाच्या डाळीची आमटी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर आज आपण इथे मुगाच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. एक वाटी मुगाची डाळ आपण 10 ते 15 मिनटं भिजवून घेतलेली. त्याच्यानंतर डाळ भिजवून झाल्यानंतर आपण कुकरमध्ये शिजवून घेतली. शिजवताना आपण हळद आणि हिंगाचा वापर केलेला. त्याच्यानंतर डाळ गरम असतानाच घाटून घेतली. इथे आता आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपण मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण पाव चमचा इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. मस्त अशी खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. बारीक चिरलेला अर्धा कांदा, 2 हिरव्या मिरच्या, कांदा आणि हिरवी मिरची आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि मिरची परतवून झालेली आहे. बारीक चिरलेल्या लसणाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर ठेचून लसूण वापरायचं असेल तर तुम्ही ठेचून लसूण वापरू शकता. इथे मी बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 ते 3 लसणाचा वापर केलेला आहे. त्यानंतर 1 टोमॅटो, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं. तर इथे आता आपण फोडणी छान आपली खमंग तयार करून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फोडणी छान परतवत राहायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान शिजला जाईल. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो छान मऊसर असं झालेलं आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण 1 चमचा घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. डाळ शिजताना पण आपण हळदीचा वापर केलेला आहे. तर इथे आपण अगदी 2 चिमूटभर इथे हळदीचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट आणि हळद आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत आणि बारीक किसून घेतलेलं खोबरं आहे ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. फोडणीमध्ये ओलं खोबरं आपण परतवून झालेलं आहे. तर मस्त अशी खमंग इथे फोडणी तयार करून झालेली आहे. आणि आता आपण शिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती आपण फोडणी करून घेणार आहोत. मस्त अशी चमचमीत आणि अगदी खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत.
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आमटी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आमटी आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता आमटी ढवळून झालेली आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी छान आपण आमटी उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपण आमटी उकळून घेणार आहोत. आमटीला छान उकळ आलेली आहे आणि एकदा आपण ढवळून घेणार आहोत. मस्त अशी खमंग चमचमीत अशी आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही मुगाच्या डाळीची आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे मुगाच्या डाळीची आमटी छान तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.